आणि जातोय कोकणात. कोकणात आंगणेवाडीच्या जत्रेची जय्यत तयारी सुरू आहे. आंगणेवाडीतील भराडी देवीच्या यात्रेचे अवघे दोन दिवस शिल्लक शिल्लक आहेत. लाखो भाविक भराडी देवीच्या चरणी लीन होतात. दर्शन सुलभ होण्यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आंगणेवाडीच्या जत्रेला अगदी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथे पोहोचतात भराडी देवीच्या दर्शनाला. सेलिब्रिटी असो, राजकीय नेते मंडळी असो, त्यांची मांदियाळी इथे पाहायला मिळते. आणि याच पार्श्वभूमीवर कोकणात आंगणेवाडीच्या जत्रेची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. आंगणेवाडीतील भराडी देवीच्या यात्रेला अवघे दोन दिवस शिल्लक आहेत आणि लाखो भाविक भराडी देवीच्या चरणी लीन होतात. त्यांच्यासाठी दर्शन सुलभ होण्यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी प्रसिद्ध असणारे आंगणेवाडीच्या जत्रेला अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. जवळजवळ सात ते आठ लाख भाविक या दरवर्षी या यात्रेला येतात. मी आता आंगणेवाडी येथे आहे. इथे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जी आंगणेवाडीच्या जत्रेपूर्वीची जी तयारी आहे ती पूर्णतः इथे झालेली आहे. हा मोठ्या प्रमाणात हा मंडप आहे इथे घातलेला आहे आणि येणाऱ्या भाविक असतील त्यांना ज्या दर्शनाच्या रांगा असतात त्यासाठी दर्शनाच्या रांगांसाठी जी व्यवस्था आहे तीही करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने दर्शन रांगांची व्यवस्था केलेली आहे आणि जवळ आठ रांगांमधून ही दर्शन व्यवस्था केली जाणार आहे. आंगणेवाडीची जत्रा म्हटलं की येथे मोठ्या प्रमाणात राजकीय लोकांची मांदियाळी असते. राजकीय लो लोक असतील, कलावंत असतील, ते इथे दरवर्षी हजेरी लावतात. आंगणेवाडीची भराडी देवी ही नवसाला पावते, त्यामुळे आईच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जे महाराष्ट्रातून अनेक भाविक असतात ते इथे येतात. मात्र इथली जी चोख व्यवस्था आहे ती इथे करण्यात आली आहे. भक्तांच्या स्वागतासाठी आंगणेवाडीतील इथली जी आंग आंगणे कुटुंबीय आहेत ते सज्ज आहेत आणि अवघ्या दोन दिवसावर आंगणेवाडीची यात्रा येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे भक्तांना भराडी मातेच्या दर्शनाची उत्सुकता लागलेली दिसते. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, आंगणेवाडी, सिंधुदुर्ग.